मित्रांनो, परिमाणाच्या रूपांतरणावर आधारित एक प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पहा, प्रश्न काय आहे? पंचवीस हजार आठशे एकतीस deciliter बरोबर किती hectoliter? आता परिमाण जे आहे ते लिटरशी संबंधित आहे, म्हणून लिटर मध्यभागी लिहून घ्या. लिटरच्या डावीकडे के एच डी आणि उजवीकडे डी सी एम. लिटरच्या जागी ग्रॅम असो किंवा मीटर असो, सेम रचना असेल. डावीकडचा जो डी असतो तो डेका लिटर आहे आणि उजवीकडचा जो डी असतो तो deciliter आहे. आपल्याला दिलेली जी संख्या आहे ती आहे पंचवीस हजार आठशे एकतीस deciliter आणि डेसिलिटरवरून यायचं कुठे आहे? हेक्टोलिटरवर. मग ते डेसिलिटरपासून हेक्टोलिटरपर्यंत किती परिमाण आहे पहा, एक, दोन आणि तीन. तीन परिमाणापर्यंत जायचं आहे म्हणून तीन अंक सोडून पॉईंट देऊन टाका. उत्तर येईल पंचवीस पॉईंट आठशे एकतीस. तुमच्यासाठी एक संख्या देतो, पासष्ट हजार तीनशे एक्केचाळीस डेसिलिटरचे किती किलोलिटर होतील याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.